आणि जो बोलतात ना 8500 ब्रँड संपला, तर त्यांना मी परत एकदा सांगतो, 8500 ब्रँड आम्ही परत वर आणणार, परत वर आणणार. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला हिनवलंय की काय तुम्ही निंबाळकर सरांच्या नावावर पलवता, वासरू तुम्ही घेता, त्यांच्या आमचं त्यांच्यावरती प्रेम आहे, तर लक्षात ठेवा. आणि आमची मस्करी करायच्या अगोदर तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा की आम्ही पण त्या गोष्टी आहेत, त्या व्यक्तीचे चाहते होत ना ज्यांनी मुंबई हलवली होती. आज आमची ओळख पूर्ण साताऱ्यापर्यंत आहे. आज आम्हाला तिथूनही लोक ओळखतात. तर खास ते तुमच्या चॅनलमध्ये आताही जरी आम्ही आमच्या ग्लासच्या इथे 8500 टाकून नेलं ना तरी आम्हाला गाडी जमायला खूप प्रॉब्लेम होतो. आमची जमलेली गाडी सुद्धा कॅन्सल झालेली आहे. आम्ही 3 मैदानामध्ये आम्ही जमवलेली गाडी, आमचा बैल आदत असून सुद्धा आम्ही न विचार करता कोणासोबतही जमवलेली गाडी, ती गाडी कॅन्सल झाली, ती फक्त आकड्यामुळे 8500. मग तुम्ही विचार करू शकता की 8500 हा किती मोठा ब्रँड आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका ग्लास म्हणजे छोटा सर्जा 8500चा एक पुन्हा एक गुलाल झालेला आहे, तर त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ. सौरभ शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय सांगाल आज आपल्या ग्लास शेठचा गुलाल झाला त्याच्याबद्दल?
आनंद आहे आम्हाला, आज आमच्या ग्लास शेटचा गुलाल झाला. आतापर्यंत आमच्या ग्लास शेटचे 8 मैदानं झाली. एका मैदानामध्ये 19-20 मध्ये आमच्या गाडीने मार खाल्ला, कारण का आमच्या पैऱ्यात जो बैल होता त्याच्या बैलाच्या पायाला थोडी जखम झाली होती, त्यामुळे आम्ही जरा त्या मैदानामध्ये मार खाल्ला. पण असं समजू नका की आम्ही एका मैदानामध्ये मार खाल्ला म्हणजे आम्ही संपलो. पुढच्या आम्ही 2 मैदान केले, आम्ही पुढच्या दोन्ही मैदानामध्ये प्रत्येक गाडी 2 टांग्यांनीच मारलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ज्यांनी आम्हाला कमी लेखलंय ना त्यांनी पण ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्हाला जर करायचं असेल ना तर स्वतःहून फोन करा.
तर काय सांगाल आज ग्लासला आपल्या पैरा काय होता त्याबद्दल?
आज आपल्या ग्लासला गावठी किंग गुरु होता. आज खूप छान गाडी पळाली. जरा बाजूची गाडी आपल्या फाटीमध्ये आल्यामुळे जरा गाडी बघायला काय मजा नाही आली. आपली गाडी पुढे खूप अंतरात निघून गेली, पण आम्हाला आनंद आहे. जेव्हा जेव्हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आला ना तेव्हा तेव्हा आमच्या वाघाने करून दाखवलंय की तुमची मान कुठं आम्ही खाली पाडू देणार नाही. आमच्या वाघाने आमच्यासाठी तेवढं केलं, आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा.
तर सौरभ शेठ, कुठेतरी बघा, कुठेतरी समोरचा गाडा मालक देखील त्याच आनंदात आणि उत्साहात जिंकण्यासाठी येत असतो. कुठेतरी बघा आपली गाडी आज सरळ आहे, त्यांची गाडी थोडीशी अर्ध्या फाटीत येऊन नंतरला आपल्या फाटीत आली, त्याच्यामुळे आजच्या गुलालाला महत्त्व तर खूप आहे, परंतु कुठे देखील त्या लोकांना देखील नाराजगी त्यांची पण असेल, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हे बघा, आमच्या जेवढ्या आमच्या लढती झाल्या त्या आमच्या सगळ्या मैत्रीपूर्ण झालेल्या आहेत. आम्ही समोरच्यालाही त्यांचे नंदी आमच्या नंदीप्रमाणेच आहेत. आज त्यांची गाडी जरा फॉल झाली म्हणजे त्यांची गाडी बाजूच्या फाटीमध्ये आली, आम्हालाही दुःख झालं. जर बाजूबाजूला असती तर अजून मजा आली असती लढत बघायला, की तेही नंदी खूप छान पळतात, आमचेही नंदी खूप छान पळतात. तर ती जी मजा होती ती आली नाही, तर आम्हाला पण वाईट वाटतंय की त्यांची गाडी म्हणजे फॉल झाली.
तर आपण सर्व म्हणजे खूप जण मला कमेंटमध्ये विचारता की ह्या बैलाचं नाव तुम्ही असं ग्लास म्हणजे एक वेगळंच नाव ठेवलं, तर त्याच्याबद्दल काय सांगाल, म्हणजे का ग्लास नाव ठेवलं?
त्याच्याबद्दल आमचे समर्थ शेठ आहेत ना, ते तुम्हाला सांगतील.
तर समर्थ शेठ काय सांगाल?
काय सांगणार आता, जेवढे सांगणार तेवढे कमीच आहे. कारण आम्ही त्याचा ग्लास, आमच्या आजोबांचा जुना बैल होता ग्लास, त्याच्यासारखाच याला पल आहे. त्यामुळं आम्ही जुनं नाव टिकून ठेवण्यामागे याचा हात आहे, त्यामुळं आम्ही याचं नाव ग्लास ठेवला.
तर समर्थ शेठ, आपल्या किंग मेकर बाबांबद्दल काय सांगशील?
बाबांवर सांगणं तेवढं कमीच आहे, कारण बाबांची आम्हाला खंबीर जाते, कारण बाबांचं नाव टिकून ठेवणे आमचं स्वप्न आहे.
तर सौरभ शेठ आपल्याकडे येऊयात. तर काय सांगाल, म्हणजे आज कुठेतरी आपण देखील मैदानामध्ये खूप उशीर आलात, त्याच्याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
आम्ही आज काही कामं, आम्हाला पण खूप कामं होती, त्यामुळे आम्हाला थोडंसं उशीर झाला. पण आम्हाला आमच्या समर्थ शेठ ठाणगे जे म्हणजे ग्लास बैलाच्या सदैव पाठीशी असतात ते, त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास होता की आम्ही जरी लेट पोचलो तरी आम्हाला आमच्या बैलाचं कुठं काही कमी होणार नाही आणि आम्ही घरी गुलालाशिवाय जाणार नाही. आम्हाला एवढा विश्वास आमच्या समर्थ शेठवर आहे आमचा.
आणि थोडक्यात आपले किंग मेकर बाबा म्हणजे त्यांनी खूप म्हणजे बंदीच्या काळात असो किंवा खूप वर्ष अगोदर खूप नाव केलं, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
बाबांचा इतिहास खूप मोठा आहे, खूप मोठा आहे बाबांचा इतिहास. जेवढं सांगाल ना त्याच्या पलीकडे बाबांचा इतिहास आहे. बाबांकडे एवढी बैल घडून गेली ना की आज आम्ही आमच्या बोटांवर नाही, तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये मोजू शकत नाही एवढे आमच्या बाबांकडे बैल होऊन गेलीत. आता त्या बैलांबद्दल आमचे बाबा स्वतः सांगतील तुम्हाला.
बाबा काय सांगाल, आता बंदीच्या काळामध्ये अगोदर खूप बैल झाले आपल्याकडे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बैल होती त्या बंदीच्या अगोदर माझी एक जोडी होती, तर 65 शर्यत बिनजोडीची केली होती. 65 शर्यत बिनजोडची केलेली आहे त्या बैलाची. तर ते पण बंदीच्या काळात बंदी पडल्यानंतर ते मी विकून टाकले. त्याच्यावर माझे 20 बैल झाले कंप्लीट, 20 बैल. पण बंदी पडली तर ठेवून काय करणार, तेव्हा मी काढून टाकले.
तर बाबा आपण कुठून कुठून बैल मागवायचात आपल्या शहरात?
मी नाशिकवरून बैलं मागवली होती, परत कराड सातारा तिकडनंच बैलं मागवलेली होती. मागवली म्हणजे खरेदी करून आणलेली होती मी.
तर सौरभ शेठ, कुठे ना कुठेतरी बघा बाबांचं नाव खूप गाजलेलं गाव आहे, नाव आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला सांगायचं झालं या व्हिडिओच्या माध्यमातून तर सर्वात अगोदर निंबाळकर सरांचं नाव लागतं, सरांच्या नावा मागोमाग बाबांचं नाव लागतं. तर कुठे ना कुठे बघ, आपण जेव्हा मैदानात जातो तेव्हा काशीनाथ शेठ पाटील वावे हे जेव्हा नाव लोक ऐकतात तेव्हा कुठे ना कुठे गाडी जमलेली असते ती कॅन्सल होते, तर त्याबद्दल काय सांगशील थोडक्यात?
मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आमच्या बाबांचा इतिहास खूप मोठा आहे. आज आता जे मैदान झालं पुसेगावचं, त्याच्यामध्ये त्या आदत किंग लक्षा त्याचे जे मालक आहेत ते आमच्या बाबांचे खास मित्र आणि त्यांच्याकडनं सगळी वासरं आपल्या बाबांकडे यायची.
बैल वासरं त्यांनीच दिली होती,
सगळी बैलं विचारा त्यांना, तुम्ही विचारू शकता.
तर बाबा काय सांगाल तुम्ही राजू पाटलांबद्दल, त्यांच्या दादांबद्दल काय सांगाल?
राजू पाटील म्हणून. राजू पाटील.
की
राजू पाटलांनी मला ते पहिले बैल होते ना बंदी काळाच्या आत, ते राजू पाटलांनी मला घेऊन दिले ते विकत.
हां. तर मग आज आता आपल्या गाडीवरती आपला नेहमीचा ड्रायव्हर असतो सुदर्शन शेठ ड्रायव्हर, पण कुठेतरी आज तो नव्हता गाडी हाकायला, त्याच्याबद्दल काय सांगशील थोडक्यात?
आमचे सुदर्शन शेठ ड्रायव्हर म्हणायलाच नको, ते पण आपल्या ग्लासचे मालकच आहेत, कारण का ते आपल्या घरातलेच आहेत. आज काही कारणास्पद नाही त्यांना मैदानात यायला भेटलं, कारण का काही चुका झाल्या त्यांच्याकडनं मैदानामध्ये, त्यामुळे त्यांना मैदानात नाही यायला, म्हणजे असं सांगायला गेलं तर त्यांना मैदानात थोडे दिवस बंदी टाकलेली आहे. पण आज ते नव्हते तर आम्हाला कुठेतरी थोडीशी भीती होती, कारण का आमचा ग्लास कधी दुसऱ्याच्या हातावर केवढा पळतो काय आम्हाला तेवढा अंदाज नव्हता. आज आमचे सुदर्शन शेठ गंभीर म्हणजे जे आमचे स्वतः ग्लासचे मालक जे ड्रायव्हर असतात ते जी गाडी हकलतात आणि जो असेल ड्रायव्हर तोही खूप छान गाडी हकलतो जो बसला असेल तो, पण आम्हाला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ज्या ज्या टायमाला आमचे ड्रायव्हर सुदर्शन शेठ गंभीर गाडीवर बसले तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांनी गुलाल मिळवून दिला.
तर आता थोडक्यात आपण जाणून घेऊया की दिवसेंदिवस निंबाळकर सरांच्या नावाने देखील खूप चर्चा होते, कारण प्रत्येक अड्ड्यात गेल्यानंतरला सरांचं नाव हे नेहमीच ऐकायला भेटत असतं. तर आणि दिवसेंदिवस त्याची चर्चा देखील खूप होते, तर त्याबद्दल काय सांगशील थोडक्यात?
हे बघा, निंबाळकर सरांचं नाव मी गेल्या मुलाखतीत पण सांगितलं होतं आणि या मुलाखतीत पण सांगतो, जोपर्यंत ग्लास आणि आम्ही या अस्तित्वात आहोत ना, या जगात आहोत ना, तोपर्यंत आम्ही निंबाळकर सरांचं नाव कधीच खाली पडून देणार नाही. आणि जो बोलतात ना 8500 ब्रँड संपला, तर त्यांना मी परत एकदा सांगतो, 8500 ब्रँड आम्ही परत वर आणणार, परत वर आणणार. आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला हिनवलंय की काय तुम्ही निंबाळकर सरांच्या नावावर पलवता, वासरू तुम्ही घेता, आमचं त्यांच्यावरती प्रेम आहे आणि आमच्या प्रेमाची तुलना तुम्ही नाही करू शकत. जर तुम्ही आम्हाला हिनवता ना तर तीच ताकद तुम्ही नंतर अड्ड्यात आल्यावर ठेवा आमच्यासोबत गाडी खेळायची. उगाच पाठून बोलणं आणि ह्या कसं करणं तुम्ही अजिबात करू नका. निंबाळकर सरांची खेली कशी होती तशीच आमची आहे. भले आम्ही कुठेतरी थोडेसे कमी पडू, पण निंबाळकर सरांची जशी खेली होती तशीच आमची पण खेली, एवढं लक्षात ठेवा. आणि आमची मस्करी करायच्या अगोदर तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा की आम्ही पण त्या गोष्टी आहेत, त्या व्यक्तीचे चाहते होत ना ज्यांनी मुंबई हलवली होती.
तर म्हणजे दिवसेंदिवस आता बघ आपण 8500चा नंबर त्याची ओळख देखील खूप झालेली आहे, जेणेकरून आता अड्ड्यात जाताना आपण अगोदर जाताना घेऊन जातो, आपल्याला हाऊस म्हणजे होती 8500 नंबरची, बट आता आपण टाकून नाही घेऊन जात नंबर, कारण कुठेतरी गाडी जमवायला प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे.
मी तुम्हाला आत्ताच म्हटलं 8500 ब्रँड जेव्हा सर होते तेव्हाही होतं आणि आत्ताही आहे. आत्ताही जरी आम्ही आमच्या ग्लासच्या इथे 8500 टाकून नेलं ना तरी आम्हाला गाडी जमायला खूप प्रॉब्लेम होतो. आमची जमलेली गाडी सुद्धा कॅन्सल झालेली आहे. आम्ही 3 मैदानामध्ये आम्ही जमवलेली गाडी, आमचा बैल आदत असून सुद्धा आम्ही न विचार करता कोणासोबतही जमवलेली गाडी, ती गाडी कॅन्सल झाली, ती फक्त आकड्यामुळं 8500. मग तुम्ही विचार करू शकता की 8500 हा किती मोठा ब्रँड आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही सांगा की शेठ, पुढच्या कुठल्या मैदानात आपल्याला बैल पलताना दिसेल?
आता रविवारी अड्डा पडलेला आहे कुंडलजला.
कुंडलच.
त्या कुंडलजला आपला ग्लास पालताना दिसेल. एक चांगला पैरा केलेला आहे आपल्या ग्लाससाठी. थोड्याच वेळानंतर बॅनर सुद्धा पडेल, काय टेन्शन घेऊ नका. आणि जे बोलले होते ना की तुम्ही काय करू शकत नाही, आम्ही बॅनर टाकल्यावर आम्हाला फोन करा.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. पुढील मैदानासाठी शुभेच्छा. असाच आपला ग्लास गुलालात राहो.
धन्यवाद. आणि.